नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनमध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे, नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे गावठाण क्षेत्र आहे आणि कॉलनी क्षेत्र असं आपले आणि झोपडपट्टी क्षेत्र असं आपली नवी मुंबई महानगरपालिका किंवा नवी मुंबई शहर आपले विखुरलेलं आहे. आणि सध्या स्थितीमध्ये गावठाणामध्ये जे काही बांधकाम होतात, ते काही फ्लॅट्स निघतात, म्हणजे मूळ घरामध्ये गावठाणातलं जे मूळ घर असतं याच्यावर गरजेपोटी जी घरं बांधली जातात त्याचे रजिस्ट्रेशन, त्याची नोंदणी शासनाने हे बंद केलेली आहे. मात्र सेक्टर्समधली जी नोंदणी आहे, मग LIG मधली नोंदणी असू दे किंवा मोठमोठ्या कॉलनीजमधले नोंदणी असू दे, याच्यामध्ये अनधिकृत बांधकाम आहे तरी सुद्धा तिथल्या नोंदण्या सुरू आहेत. आपल्यासोबत प्रसाद काळेजी आहेत, त्यांनी आता पत्रकार परिषद घेतली, त्यांनी काही मुद्दे मांडलेले आहेत या संदर्भामध्ये. प्रसाद काळेजी, तुमचं काय म्हणणं आहे एक्झॅक्टली, तुमची काय मागणी आहे आणि ही सुरुवात, त्याची सुरुवात कशी झाली?
प्रथमतः सर सांगतो, धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल. सर, माझं ॲक्च्युली मी RTI कार्यकर्ता असल्यामुळे मी थोडंसं समाजाच्या भलं ह्या हिशोबाने मी काम करत असतो नेहमी. पण आत्ता रिसेंटली मी बघितलं की गावठाण प्रॉपर्टीमध्ये शासनाने GR काढला परत की बाबा गावठाणच्या प्रॉपर्टी अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. त्याच्या होतं इश्यूज होतं की आपल्या मुंबईचे जे डेव्हलप आहे तेवढं झालेलं नाही किंवा काही क्षेत्रामध्ये गावामध्ये तेवढं रस्ते नाही आहेत, रस्ते कमी पडत चालले आहेत, माणसं हे वाढतात. पण त्याच्यावरती महानगरपालिकेने काय किंवा सिडकोने काय केलं, उपाय काय, त्यांनी सिडकोने आणि पालिकेने त्यांच्या रजिस्ट्रेशन किंवा त्यांच्या नोंदणी किंवा अतिक्रमण नोंदणी घोषित केलेलं आहे. आणि ते घोषित केल्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी निबंधकाला आणि महसूल अधिकाऱ्यांना म्हणजे महसूल शासनाच्या शासनाला सांगितलं की बाबा यांच्या ह्या नोंदण्या अनधिकृत असल्यामुळे यांच्या नोंदण्या करू नये.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की गावठाण विभागामध्ये जी काय घरं बांधली ती अनधिकृत बिल्डिंग उभ्या केल्या घरावर, मूळ घरांवरती, ते अनधिकृत ठरवून शासनाने त्याच्या नोंदणी बंद केलेली आहे.
हा, मूळ बंद केल्या, बरोबर.
त्याच्यामुळे नुकसान काय होतंय नक्की?
त्याच्यामुळे सर असं होतं की जर महसूल झाला, की नोंदणी झाली, तर याच्यामुळे काय होणार, महसूल शासनाला जमा होतो. जर तुम्ही जर एका साईडला शासनाचा एक निधी थांबवता तुम्ही, त्यामुळे शासनावरती बर्डन पडते, शासनाच्या गव्हर्नमेंटचा निधी अडकला जातो. बघा, अनधिकृत आहे, गरजेपोटी वाढवले आहेत, पण त्यांनी रितसर ती परवानगी घेत आहेत, पण त्यांना ते परवानगी देत नाहीत, पैसे वाढवून द्यायला तयार आहेत, बाबा आम्ही FSI वाढवून तुमची काय जी शासनाची फी आहे ते भरायला तयार आहेत, पण त्याला त्यांनी राईट्स बंदच केलेले आहे. पण दुसरीकडे तेच जर सिडकोच्या प्रॉपर्ट्या घेतल्या तुम्ही, तर सिडकोच्या मी काही इंडेक्स टूल्स वगैरे आहेत ते आणलेले आहेत, तर कॉलनीचे तळघर आपली जी बैठा चाळी आहेत त्याच्यामध्ये FSI वाढवून सिडको त्याला परवानगी देते आणि ते FSI वाढवून घेतल्यानंतर जे चार्जेस भरतात, भरल्यानंतर त्यांना ते अथोराईज करून घेतात की बाबा तुम्ही चार्जेस भरले, तुमची OCCC होऊ शकते किंवा ती ट्रान्सफर होऊ शकते.
मला सांगा, मग ह्याच्यामध्ये असं चाललंय का की सिडकोच्या ज्या प्रॉपर्टी आहेत, म्हणजे ज्या कॉलनीज आहेत, त्या कॉलनीमध्ये जर तुम्ही कोणत्याही प्रकारचं अनधिकृत बांधकाम करा, त्याची नोंदणी होईल, त्याचे रजिस्ट्रेशन होईल?
होते ना सर, झालेलं आहे चालू, रिसेंटली जे प्रकरण चालू आहेत, आता हा आवाज उठवल्यानंतर कदाचित बंद होतील, पण आता रिसेंटली माझ्याकडे जे पुरावे आहेत डेट वाईज आहेत त्याच्यात आहेत ना, केलेले आहेत त्यांनी, केलेले आहेत.
राज्य शासनाकडे जी राज्य शासनाची तिजोरी जी आहे ती आता खळखळाट आहे. तिजोरीमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी पैसे दिला नाहीये, शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे पैसे दिला नाहीये आणि अनेक योजना आहे समाजोपयोगी त्याच्यासाठी पैसे दिला नाहीये. असं असताना गावठाणातल्या ज्या ह्या ज्या नोंदणी आहेत त्या बंद केल्यामुळे शासनाला थेट महसूल बुडत नाही का?
पण शासनाचा महसूल बुडतो आणि काय होतं आणि सामान्य जनतेवरती त्याचं बर्डन होतं की शासनाला राज्य चालवायचं आहे. शासनाला राज्य चालवल्यामुळे काय होतं, तो टॅक्सच्या मार्फत कुठेतरी टॅक्स वाढ होते किंवा कुठल्या तरी भागामध्ये जसं वाढ तुमच्या राज्यात किंवा राज्य सरकारला कुठून तरी असं होईल की बाबा इकडनं आपण रेन्यू जमा होऊ शकतो, तिथं तो वाढवला जातो. पण ह्याच जर रेन्यू जर इकडनं जर बुडलं जातं म्हणजे शासनाच्या त्यांनी घरं बांधली आणि ती OCC नाही आहेत पण तिथे लोकं राहतात, त्यावर कारवाई करून आमचं असं म्हणणं आहे की लोकांना गरजेपोटी बांधली, त्यांना आज घराची नीड आहे आणि सगळ्यांना असते. मुंबई हे शहर औद्योगिक शहर म्हणून मानलं जातं की भारताची राजधानी आहे. त्याच्यामध्ये विविध राज्यातनं लोक येतात, थोडेसे फार पैसे घेऊन ते गावठाणामध्ये तिथं कमी प्रॉपर्टी बाबा कमी दरामध्ये ती प्रॉपर्टी खरेदी करतात आणि ती प्रॉपर्टी शेवटपर्यंत त्याच्या नावावरती होत नाही. मग हे नावावर करण्यासाठी जो FSI वाढवून देतो आणि जे महसूल जो शासनाला जमा होतो तो जमा होत नाहीये. मग शासनाचा कितीतरी करोडो निधी महापालिकेच्या आणि यांच्या सिडकोच्या आडमुठ्यापणामुळे महानगर बस भेटत नाहीये.
मला सांगा, आता जे LIGs आहे, MIGs आहे, जे काय कॉलन्या आहेत, सिडकोच्या कॉलन्या आहेत किंवा इमारती आहेत, त्या ठिकाणी जर अतिरिक्त बांधकाम केलं तर त्याच्या अतिरिक्त बांधकामाचे पैसे घेऊन सुद्धा सिडको नोंदणी करते का?
तर ते आहेच ना सर, त्याच्यामध्ये इंडेक्स टूज मी काढलेले आहेत माझ्याकडे प्रत्येक वॉर्ड वाईज आहेत, जसं तुर्भे, नवी मुंबई, कोपरखैरणे, कुठेही जिथे सिडको इन्व्हॉल्व आहे ज्या नोडलमध्ये तिथे FSI वाढवून दिला तर सिडको त्याला ऑथोराईज करते.
म्हणजे ते अनधिकृत असताना सुद्धा ऑथोराईज करते, पण गावठाणामध्ये करत नाहीये.
पण गावठाणात करत नाही. मग त्यांनी काय होतं, सिडकोला महसूल जनरेट होतो. सिडको त्यांची त्यांची तिजोरी भरण्यासाठी किंवा त्यांचा एक वेव जमा होण्यासाठी, त्यांचा पैसा जमा होण्यासाठी ते वाढीव बांधकामाला ते परवानगी देऊन तिची नोटरी रजिस्ट्रेशन वगैरे करून घेतात त्या गोष्टीचे.
पण आम्ही सातत्याने आमच्याकडे बातम्या येतात की सिडको सुद्धा कारवाई करते, तोडक कारवाई करते, अतिक्रमणाची कारवाई करते. मग असं असताना नोंदणी कशी होतात?
मग ती एकीकडे घाबरवायचं, सामान्य नागरिकांना घाबरवायचं की बाबा आम्ही कारवाई करणार, तुमचं अनधिकृत बांधकाम आहे, ते तोडायचे, 2 स्लॅब तोडायचे, कारवाई दाखवायची. नंतर ती जर एखाद्या व्यक्ती समजा गरजूपोटी असणार, त्याकडे नाहीच आहे, तो काय तो विकतो, तो बोलतो बाबा माझा माझ्याकडे कर्ज झाले, मी नाही घर बांधू शकत, मग तो काय करतो, ती घर विकतो. मग ते जो व्यक्ती घेणार असतो तो त्याचा FSI भरतो आणि तो लिगलाइज करून घेतो त्या गोष्टी.
म्हणजे एक प्रकारचा सिंडिकेट किंवा स्कॅम सिडकोमध्ये सुरू आहे की गावठाणामधले नोंदणी करायची नाही आणि सिडकोच्या निर्मित जे काही कॉलन्या आहेत, ते घरं आहेत, ती अनधिकृत जरी असली त्याची नोंदणी करायची.
सिडको आहे, नोंदणी करा.
आता मला सांगा, तुमची एक्झॅक्टली मागणी काय आहे? नोंदणी चालू करा किंवा ह्या पण नोंदण्या थांबवा. नक्की तुमचं जे तुम्ही आंदोलन पुकारणार आहात त्यासाठी त्याच्या माध्यमातून तुमची काय मागणी असेल सिडकोकडे किंवा राज्य शासनाकडे?
माझं तरी वैयक्तिक असं मागणं आहे, जर राज्य शासनाला, जर राज्य शासनाचे जर तुम्ही मगाशी बोललात की लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांची कर्जमाफी, जर ह्या सगळ्या गोष्टी राज्य शासनाला जर राज्य चालवायचं, त्यांना ह्या सिडकोच्या नोंदणी थांबवणं किंवा पालिकेच्या ज्या नोंदणी होतात गावठाणच्या त्या थांबवू नये. माझ्या अंदाजे जे थांबवल्या आहेत त्या चालू करून त्यांना पुन्हा त्यांना मान्यता देण्यात यावी. आणि दुसरी गोष्ट की जो राज्य शासनाला जर मी जर बोललो की आज सिडकोचाही तुम्ही बंद करा, जर नाही झालं तर आमची तीच मूळ मागणी असणार आहे की जर गावठाणामध्ये तुम्ही एकीकडे एक न्याय देताय तर मग सिडकोकडे का हा वेगळा न्याय का? मग एक म्हणजे चितपण यांची पटपण यांची असं चालू आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की दोन्हीकडे तुम्ही समान कायदा लावा. एक तर तिकडची बंद तर मग तुमची इकडची पण बंद करा, नाही तर इकडची चालू तर आमची पण चालू करा, मग गावठाण सुद्धा चालू करा, जेणेकरून राज्य शासनाला महसूल जमा व्हायला, महसुलामुळे जो सामान्य लोकांवरती जो कराचा बोजा पडतो तो कमी होईल.
तर जसं आपण सातत्याने बोलत असतो की एकाच देशामध्ये विविध कायदे विविध लोकांवर वेगळ्या प्रकारे राबवले जातात किंवा ते इम्प्लिमेंट केले जातात. तर असाच कायदा एकच आहे, नियम एकच आहे की अनधिकृत बांधकामाची कोणत्या प्रकारची नोंदणी राज्य शासनाने करायची नाही. मात्र नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील गावठाणामध्ये गरजेपोटी बांधलेली जी घरं आहेत, ज्या इमारती आहेत, त्याच्यामधले जे काही फ्लॅट्स आहे, ज्याच्यामध्ये मालमत्ता आहे, जी रहिवासी असेल किंवा कमर्शियल असेल, त्याची नोंदणी सिडकोने थांबवलेली आहे राज्य शासनाला सांगून. मात्र त्याच्या दुसरीकडे या शहरामधले जे काही सिडको निर्मित प्रॉपर्टीज आहेत, मग ते वाणिज्य असू दे किंवा त्या रहिवासी असू दे, त्याची नोंदणी मात्र भले त्याच्यावर अनधिकृतपणे बांधलेली असेल, त्याचा FSI वाढवून त्याचे पैसे घेऊन, FSI वाढलेला FSI जो आहे त्याचे कॉस्ट घेऊन सिडको त्या मालमत्ताची नोंदणी चालू ठेवते, ती करते. ही कुठेतरी दुजाभाव निर्माण करणारी गोष्ट आहे. याबद्दल प्रसादजी काळे यांनी विषय घेतलेला आहे, त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे. जर सिडकोने एकतर दोघांच्या नोंदण्या सुरू कराव्यात, अन्यथा म्हणजे गावठाणातली नोंदणी सुद्धा सुरू करावी आणि कॉलनीमधली नोंदणी सुद्धा सुरू करावी, जी आहे सुरू ती चालू ठेवावी, अन्यथा दोन्ही नोंदण्या शासनाने महसूल विभागाकडे ज्या नोंदण्या होतात मालमत्ता त्या बंद कराव्यात अशी मागणी त्यांची आहे. आता बघूया येणाऱ्या काळामध्ये यांच्या आंदोलनापूर्वी सिडको कोणती भूमिका घेते, राज्य शासन कोणती भूमिका घेते. आमची असं सकारात्मक मागणी आहे की अशा नोंदण्या सुरू कराव्यात, जेणेकरून राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये भर पडेल आणि ज्या काही राज्य शासनाच्या समाजोपयोगी योजना आहेत त्या राबवण्यासाठी कुठेतरी राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये आर्थिक बळ येईल, आर्थिक बळ मिळेल ह्या तिजोरीला आणि कुठेतरी ह्या समाजोपयोगी योजना जी आहे राज्यामध्ये चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे राबवण्यात येईल. धन्यवाद.